नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी सुक्या खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सर्वप्रथम ताटाला तूप लावून घ्यायचे. इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे. इथे मी दोन कप बारीक केलेले सुके खोबरे घेतले आहे. पॅनमध्ये एक कप साखर घालायची, अर्धा कप पाणी घालायचे. साखर छान विरघळून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. वाटीमध्ये पाणी घ्यायचे, त्यामध्ये पाक चेक करायचा. पाक जमा झाल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. थोडे थोडे करून बारीक केलेले सुके खोबरे त्यामध्ये घालायचे आणि मंद आचेवर हे छान घट्टसर होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. ही रेसिपी अगदी कमी साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे आणि वाटीच्या साह्याने छान स्प्रेड करून घ्यायचे. लगेचच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार यावरती ड्रायफ्रूटचे कापही घालू शकता. अशा पद्धतीने आपली झटपट अशी सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. बदामच्या कापने इथे मी गार्निश केले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.